आईला दगड ठेवून मी पाणी गळायला नाही, काय करायला पाहिजे ह्याला? सगळं तर चांगलं आहे, काय नट बदलाव काय ह्याचं बेंडच बदलाव? बहुतेक बेंडच ह्याचं बदलतो आता. जाऊ दे, टेन्शन नको, सारखं उठ बस करण्यात वैताग येऊन गेला आता. बसतो जरा निवांत आता इथं. गावात जाऊन बेंडच आणतो आता. ए परसू, परसू, ए परसू, अरे किती हाका मारालोय तुला, काय कळतं बिळतं का नाही का? कानात काय गेलंय बिलय तुझ्या?
अरे काय झालंय बोल की.
असं का करायला लागलाय? काय झालंय कानाला?
लय अवघड.
इथं ये, इकडे ये जरा, बस खाली बस इथं.
बस.
काय झालंय? काय झालंय एवढं का काना लागलाय? आजारी बिजारी पडलाय का काय? कसलं खराब झालाय रे तू? अवतार तर बघ तुझं, गाल गेल्यात वर, हात पाय उडू झाल्यात. काय नक्की काय?
काय झालं नाही रे.
मग अरे दम बी भरलाय तुला, तोंड तुझं किती जर बघ ते सुरकुत्या पडल्यासारखं म्हाताऱ्या माणसासारखं दिसायला लागलंय.
5-6 दिवस झालं जेवण नाही, काय नाही.
का का जेवण काय, कशामुळं?
अरे काय सांगायचं तुला, मला एक डोक्यात विचार आले सारखं.
सांग की, सांग की, काय सांग की.
उद्या मी मेलो तर माझा Instagram, Facebook, YouTube च कसं व्हायचं?
हा? अरे येड्या, माणसाशी ना कामाधंद्याचं टेन्शन लागलंय आणि तू उद्या मेलो तर ह्याचं त्याचं मला लागलाय. सॉरी, तू इकडे, तू इकडे इकडे. लोकाला कशाचं टेन्शन आहे आणि ह्याला कशाचं टेन्शन आलंय? मी म्हणतो आजारी पडले का काय म्हणतो, ह्याला देऊ का रे अजून एक? अरे, अरे.
जातो रे.
नाही लाख भोका घ्या. चांगला आहे लय.